ते संजय काळे बोललाय, मी नाव लिहून दिलं, म्हटलं बाकी पण टाका, माझं काही म्हणणं नाही, सगळ्या पक्षाचे नेत्यांचं टाका. नाही नाही म्हटलं आमच्या मिटिंगमध्ये ठरलंय आणि आम्ही अजिबात नाही चालणार. तिथं वाद घातला, भांडण केलं जयवंत घोडके यांनी आणि अशोक मुंडा काही बोलले नाही आणि त्यांचं केलं आणि ते म्हणे संजय काळे मनमानी करायला लागलं आमचं नाव. मग त्यांनी DDR साहेबांना फोन केला. DDR साहेबांना मी कामाला गेलो, त्यांनी फोन केला, म्हणजे प्रोटोकॉल कसा पाळत नाही तुम्ही. मग ते म्हटले साहेब हा सोसायटीचा कार्यक्रम, हा शासकीय कार्यक्रम नाही, प्रोटोकॉल नाही. परंतु ते काही मला घेणे नाही. संजय काळेने सांगितलं होतं शरददादाचं नाव आमदार म्हणून टाका, अतुल शेठचं नाव टाका. अगदी शंकराची शपथ घेऊन सांगतो, त्या लोकांनी विचारणार लवशेठ तिथं तुम्ही माहिती घ्या, लवशेठ आहे माहिती घ्या. मी हे केलं नाही, तुम्ही एकटे पडू नका, तुम्ही सगळ्या संस्थांचे आज तुम्हाला अधिकार आहे प्रेमाने, गैरसमजाला पाठीशी घालू नका. आज तुम्हाला मी सहकारात काम करतो, माधू शेठ आपण सर्व मंडळी आहात, कवडे साहेब आहेत माझे, तुम्ही सर्व सहकारी आहात. एखाद्या सोसायटीच्या चेअरमनने, एखाद्या सोसायटीच्या सेक्रेटरीने जर माझ्या शेतकऱ्यांच्या हिताविरुद्ध काम केलं, मग तो अमरापूरचा असला, काळे घराण्यातला असला, नातेवाईक असला तरी त्याला मी पाठीशी घातलं नाही. तसं शरददादांनी करावं. तुम्ही तालुक्याचे आमदार आहे, आम्ही तुमचे आहोत. कोणी तुम्हाला म्हटलं तर लगेच तिथून बाईट देऊन अमेरिकेला. आणि त्याच्यात अजून कळलं मला, ते अमेरिकेला म्हटलं होतं, कळलं मला ते कॅनडाला गेले. ते म्हणजे सगळे पैसे घेऊन संजय काळे निघाले, पळाले, म्हणजे पळून जाणार आहे अमेरिकेला. आता काय म्हणावं, माझी मुलगी बाबा सुदैवाने चांगली शिकली रे, इथं काय नाही, ती कॅलिफोर्नियात आहे, ती 6 महिन्यापूर्वीचं तिकीट काढले किती, आणि तिथं घर घेतलंय, तिच्या कष्टाने घेतलंय, कळलं का नाही? त्यासाठी संजय काळे चाललाय. काय तर नाही चाललं, पळून पळून जाणारच नाही. काय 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 बोलावं. आणि पैसे लावले संजय काळेच्या अकाउंटला आहे का पैसे? ते बघा त्या कोठारीच्या अकाउंटला झाले का नाही जावा. वाईट आहे, इथं ब्लॅक चालतं का काय संस्थेत? एक तरी 28 कोटी 44 लाख राजेंद्र कोठारी, आनंद कोठारी यांच्या खात्यावर जमा आहेत. पळून चालला. अरे बाप रे, म्हणलं काय चालले बाप. माझ्याकडे कोण म्हणले बाई कामाला आहे त्याची पगार. अरे बाबा सभापती आहे मी, माझ्याकडे शिपाई पण आहे. त्या काय होतं समजा दोन भांड्याला बाय येतात, शिपाई माझ्याकडे चहा देतात. तुम्ही माहिती आहे त्यावेळी तर शिवाजीराव कुठे होते, ते टेलिफोनचं बिल पण देता येतात ना. तिथं म्हणले यांच्याकडे ते पगार कशाला? अरे संजय काळे आहे, माझ्या वडिलांनी दिला, मी वकील आहे, तुझा सल्ला दिला तर मला पैसे त्याच्यापेक्षा त्याला जास्त मिळतात. काय हे असं कळलं मला. ते कुठं प्रश्न विचारले त्यांनी. एक जण म्हणलं केम्ब्रिज रिटर्न ते मार्केट कमिटीचं नुकसान करायला लागले. अरे काय नुकसान केलं? 50 कोटी रुपयाची जागा आहे ती मी घेतली. तुषार शेटे उतूरला चौकात ग्रामपंचायत समोरची जागा मी आदरणीय अजितदादा पवार साहेब वल्लभ शेठ आमदार होते मला वाटतं त्या काळात, त्यांच्या मदतीने मी अक्वायर केली, अवॉर्ड केलं मुस्लिम समाजाची माझ्या. ती किती कोटीची आहे? ही 50 कोटी रुपयाची जागा आहे. ही जागा आता घ्यायला जा, मला दाखवा, तुम्ही बघा किती रुपयाची आहे आणि का करतोय. 1 वर्षाच्या आत ते पैसे वसूल झाल्याशिवाय राहणार नाही. तुषार शेठ पण होते 1 वर्षाच्या आत. आणि सहकार महर्षी शिवाजीराव काळे यांनी आज मारुती शेठ होते, हे होते, पांडू शेठ होते, आळेफाटा, बेला, ओतूर, नाळगाव, जुन्नरला जागा घेतल्या म्हणून आज आपली मार्केट 1 नंबरला आहे.
जागा नसेल मार्केट कमिटीचा विकास आता असं झाले, निधी आहे, शेतकरी येतात, व्यापारी येतात देशभरातून, महाराष्ट्रातून, पण जागा नाही. आणि म्हणून जागेची निकट त्याचं सगळं आहे. तुमची 12 लाखाची घेतली नाही, खाली घेतली नाही, त्यांचं दुःख होतं. म्हणले आता काय बोललो अजून कोण म्हणले केम्ब्रिज काय बोललं काय माहिती ते आता पण चिंटू का काय नाव त्याचं ते काय आता हे बोलतील काय ते म्हटले काय तुम्ही किती पतसंस्थेचं काय केलं, किती लाखाची केली, मला काय जायचं नाही, काय बोलावं. केम्ब्रिजचं काय समज अरे केम्ब्रिज माहिती आहे का तुला? जरा बघा, काय करू नाही मला. केम्ब्रिज काय केलं, फसवायला तोटा तोटा गेलाय, तुम्ही काय केलं पतसंस्थेत त्याचं मला काय त्याच्यात जायचं, चांगलं सांगायला आपल्याला वेळ नाही इकडं. आणि तुम्हाला जे मागाशी म्हटलं जागा येडगावचं त्यांनी सांगितलं जागा आहे. आता जागा आपण स्पेसिफिक काय सांगितली, अष्टविनायक रोड याला लागून, पुन्हा नाशिक हायवे लागून इथं. आता तुम्ही तालुक्यातली मंडळी आहात, येडगावला सुद्धा आहे, आहे ना गायरान जागा, पण आपल्या टोमॅटो मार्केटसाठी, आपल्या कोल्ड स्टोरेजसाठी, आपल्या प्रोसेसिंग युनिटसाठी, आपल्या कांदा मार्केटसाठी योग्य नाही. तिथं कुकडी व्हॅलीजवळ, अहो तिथं असली तरी योग्य आहे का ती? आम्ही स्पष्टपणे याच्यात नमूद केले. परत सगळ्यात आश्चर्याची गोष्ट सांगतो की त्यांनी आता काहीतरी माझ्या सहकारी मित्रांनी त्यांना दिलं जागा, तक्रार तर म्हटलं होतं त्यांना दिलं की आम्हाला जागा द्या म्हणून, ते म्हणले आम्ही विचार करू. मला अजय नेरकर जे विद्यमान उपसरपंच आहेत येडगावचे त्यांना विचारा, त्यांनी सांगितलं साहेब आम्ही अजिबात जागा द्यायला तयार नाही म्हणून. आणि मी अतुल शेटच्या कानावर वाचलं, ते म्हणाले की किती गुंठे एकर मला माहीत नाही, त्यांनी स्पोर्ट्स कॉम्प्लेक्ससाठी जागा, क्रीडा संकुलासाठी जागा त्यांनी अजयना सांगितलं की आम्ही द्यायला तयार येडगावला जागा आहे. अजयदादा पवार महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, त्यांनी 15 कोटी रुपये ते टाकले, निधी मंजूर केलाय, पण ते लोक जागा द्यायला तयार, हिवऱ्याची लोक सुद्धा जागा द्यायला तयार नाही. आता आंबे हातवीजला जागा जरी फुकट मिळाली आणि इथं घ्यायला तयार नाही मी, तिथं मार्केट न्यायचं, तिथं जागा तयार नाही, त्याचं पत्र व्यवहार येईल, हिवऱ्याचा येईल, कुठे येईल सगळा पत्रव्यवहार मी केलं ना. मी दुब्बरवाडीचा ठराव केला 10 एकरचा, ती सुद्धा अजून झाली नाही संपादित आपण याच्यासाठी. आज माझे लोक सगळी ही व्यापारी शेतकरी बाहेरचे हे घेऊन हे करतायत, माल टाकतायत. आणि संध्याकाळी काय केलं, आज संध्याकाळी कसलं मूल्यांकन काय, आता मूल्यांकन ते फाळणीवारा केलेलं नाही, फाळणीवारा नंतर होईल खरेदी कर. हो, 7/12 नोंदण फाळणीवारा कधी होतो, अगोदर होतो का नंतर? काम सुरू केलं नाही 15-13 एकरमध्ये, हे का केलं नाही सगळं त्याचे प्रस्ताव आहेत, त्याच्यात मी शॉर्ट म्हणत नाही. चढ्या बाजार भाव नाही, आता तिथं बाजार भाव तुम्हाला म्हटलं आज मितीस रेडी रेकराचा दर 2,01,000, तुम्हाला ॲक्विशन करता येत नाही 4 पट, 5 पट, 6 पट, 7 पट, पण कमीत कमी 4 पट म्हणल्यावर किती, 8,04,000. शासकीय नुकसान भरपाईची किंमत त्या जमिनीला तिच्या शेजारी किती मिळाली, 7,11,022 झाली, बरोबर.
म्हणजे कसं झालं परत तुम्हाला सांगतो, असं म्हणजे जरा क्षणभर, हा मी हे म्हणत नाही, हे बाजूला ठेवा 7,11,000. ज्या निविदा आपण मागवल्या होत्या सकाळला, त्या निविदेमध्ये समजा एकाने 30 लाख, एकाने 40 लाख, एकाने 20 लाख असं सांगितलं असतं आणि तो एखादा 10 लाखावर कायम झाला असता, ती जरी केली असती तरी कायदेशीर ती कायदेशीर ठरलं असतं. एखादा कॉन्ट्रॅक्टर आला, तो म्हणला बांधकामाचं तुमच्या सोसायटीचं टेंडर द्यायचं आणि ज्या निविदा मागवल्या त्याच्यानंतर तो आला, नाही नाही मी 10% बिलोनी 30% बिलोनी करायला तुमचं फायनल झालं, चालतं का? 10 लाखांनी जरी थोरवे साहेब खरेदी केली असती, निविदा दाखल करणाऱ्यांनी ते जर कायम केलं असतं तरी सुद्धा ते कायदेशीर. चढा भाव कुठं तुम्ही विचारा, रेट रेडी रेटनाचा रेट, नुकसान भरपाईचा रेट, आणि तिथं खरेदी 9.5 ला 10 लाखांनी झाली, DDRनी कन्फर्म केले. परत दुसरं तुम्हाला सांगायचं ते शेतकऱ्यांचं, ते माझ्या मित्राचं, इथं सुभाष डोके बसले, दत्ता शिंगोटे आहेत का? दत्ता शेठ शिंगोटे, अहो माझ्या शेतकऱ्यांचे पैसे यांना पुरले नाही. कोणाचे? दत्ता शिंगोटे, त्यांना विचारा तुम्ही, मी बोलत नाही. दत्ता शिंगोटे यांनी शेतकऱ्यांचे पैसे 5-7 वर्षापूर्वी थकवले होते, तेव्हा ते सभापती होते 1.5 वर्ष. त्या दत्ता शिंगोटे यांनी सगळे पैसे जमा केले, संचालकांना कोणाला न घेता, कोणाचे 2 लाख असतील त्याला 1 लाख दिले, त्याच्यावर सही घेतली 2 लाखाची. आणि इथं मला वाटतं त्यांचं तुम्हीच घ्या, मी नाही विचारत, सुभाष डोके आहे, ठीक आहे, हे म्हणून नाही, त्यांचं विचारा. आणि माझे विरोधी संचालक हे माझ्या संचालकाला सोडून, त्यांच्या 2 संचालकाला सोडून आज दत्ता शेठ आहे तिथं, ते बोलत, त्यांना विचारा. माझ्याकडे कशासाठी आले होते? नांदगावच्या फ्लॅटवर तिघच जण, चला घ्या तेवढंच म्हणावं, शपथ देवावर हात ठेवा, मी ठेवतो, वाटलो म्हणा राख होईल सगळी म्हणा पार, मी घेतो, फार राख होईल मी घेतो, जाहीर घेतो, माझ्या मुलाची घेतो, तुम्ही या, आज सोमवार आहे, तुम्ही तिघच कशासाठी आलते? मी पार तुमच्या सगळ्यांसमोर कंच्या पार भीमाशंकराच्या कोणी म्हणाल त्या याच्यावर ठेवायला तयार आहे, आणि तुम्ही तिघांनी ठेवा, आणि जे कोण त्याला करतो ना त्यांनी ठेवा. एक शब्द खोटा असेल तर कशासाठी आलते आणि कोणत्यासाठी आले, वाटावाटी करायला आलते, काय मागणी केली आणि काय नाटकं झाली तुमची कशासाठी?
तिघे कोण?
विरोधी ज्यांनी तक्रार केली ते
आता ते चौघ आहेत.
त्या कोण प्रियंकाताई आहे, तिने नंतर विरोध केला, तिला नाही म्हणत मी, तिघं आलते. सुदैवाने प्रियंकाताई आलती तिथं, तिच्या वेगळ्या कामाला ती साक्षीला आहे, प्रीतम काळे आलते, त्यांना म्हणलं बसा. कॉलेजवर एक जण आलता, तो कशाला आलता म्हणावं ठेवा, देवावर राहतो कशासाठी, काय चाललं तुम्हाला? मार्केटच्या माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्यांचं हित आहे, मार्केटवरचे हित आहे का संजय काळेला त्रास द्यायचा किंवा विटीत धरायचं, काय करायचं, काय होईल, काय चाललंय? आणि अजिबात नाही, पारदर्शक आहे सगळं, स्वच्छ. एवढं असताना माझ्या सगळ्या संचालकांनी केलं, तुम्ही पण दाखवावे जागा, हे करावं, तुम्ही तर एवढं दाखवली जागा, मुद्दा बघा.
महाराष्ट्राचे पणन संचालक आहेत. बरं, हे सगळ्यात महत्त्वाचं सांगतो की पण स्थगिती नसताना, पणन संचालक महाराष्ट्र राज्याची परवानगी असताना मी खरेदी जर माझ्या संचालकांनी केलं नाही, तक्रार अर्जाची चौकशी होऊन दिली, चौकशी रिपोर्ट येऊन दिला, त्याच्यानंतर 2-4 महिने खरेदी केलं. आणि आदरणीय अजितदादा पवार साहेबांच्या कानावर घातलं. मी शरददादाकडे गेलो होतो स्वतः पत्रिका देऊन, त्यावेळी सुद्धा शरदाचं नाव टाकले कोणशिलेवर, सगळ्यांचे टाकले, मानाने टाकले, शरदराव लेंडेचं टाकले, मी सगळ्यांचं अमोल कोल्हे साहेब असतील सगळे, मी नाही केलं तर ते नव्हते भेटलं नाही. त्यांना हे पण सांगायचं होतं मला, आता बोलायची वेळ आली. तालुक्यात माझा आमदार आहे ते उभा करणार अशा ते हुशार आहे. आता भाजपची आमच्या महायुतीची जे म्हणलं ते हुशार आहे, तिला कागदपत्र बिचारीला वाचवलं सगळं केलं की सगळं काय एकदम मस्त, काय काळजी नाही. आणि पणन मंत्री आहेत राहुल साहेब, आणि आईंना सांगितलं अभिमान आहे की महाराष्ट्रात एक नंबरची आज पुणे जिल्हा बँक आहे आणि बेकायदेशीर केलं नाही. आणि तुम्हाला सांगतो मी आज सोमवारी शंकराची शपथ घेऊन सांगतो, सहकार परिषद शिवाजी कॉलेज मार्केट स्थापन केली, माझ्या जुन्नर तालुक्यातल्या शेतकऱ्याला अभिमान वाटेल असं काम केलं, अजिबात बेकायदेशीर केलं नाही, खोटं केलं नाही. हे जसं आता डोक्याचं सारखं तसं म्हणलं, सोसायटीत तुम्ही इतके वर्ष आहात, माझा हा संजय काळे एक रुपया माझ्या शेतकऱ्यांचा प्याला असेल कर्जात कशात त्याला त्रास दिला असेल, एक रुपया माझ्या मार्केटमध्ये शेतकऱ्यांनी बुडवला असेल, मी आज सगळं राजकारण सोडून द्यायला तयार आहे, सगळं सगळं सोडून द्यायला तयार आहे आणि सरकारची पिंडी वाट ठेवायला तयार आहे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.